अभिनेत्री सायली संजीव हिला तर सगळे ओळखतच असतील. खूप अशी सुंदर अभिनेत्री आहे. ॲक्टिंग खूप चांगली करते आणि खूप वर्षापासून इंडस्ट्रीमध्ये आहे. तिला सगळेजण 50-70% लोक अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांची मुलगी म्हणून ओळखलं जातं तिला. बट रियालिटीमध्ये ती सराफांची मुलगी रिअल मुलगी नाही, पण त्यांचा आणि तिचा संबंध कसा झाला, कसे ओळख झाली, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जी सायली संजीव आहे ना, ती मूळची नाशिकची आहे आणि सायलीची जी पहिली सिरियल होती काहे दिया परदेस, या सिरियलच्या माध्यमातून जसा प्रोमो लॉन्च झाला ना, तसा नेटकऱ्यांच्या कमेंट चालू झाल्या की ती हुबेहूब ज्या निवेदिता सराफ आहे त्यांच्यासारखी दिसत आहे आणि नेटकऱ्यांनी अज्युम केलं की ती सराफांची मुलगी आहे आणि तेव्हापासून तिला खूप जास्त प्रेज केलं जात होतं. तिची ॲक्टिंग तर होतीच चांगली आणि त्या मालिकेच्या नंतर तिची प्रसिद्धी खूप वाढली आणि लोक तिला सराफांची मुलगी ह्याने ओळखायला लागले. त्याच्यानंतर अशोक सराफांनी ज्यावेळेस त्यांना समजलं की ह्या मुलीला आपली मुलगी समजतात, त्यावेळेस त्यांनी तिची सिरियल पाहिली काहे दिया परदेस आणि त्याच्यानंतर त्यांना पण असं एक कनेक्शन झालं, एक नातं झालं आणि तेव्हापासून ते तिला मुलगी मानायला लागले. आणि हे सगळं जी सायली आहे ना, तिने तिच्या इंटरव्ह्यूमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की कसं त्यांचं आणि अशोक सराफ यांचं पहिली भेट झाली किंवा कसं त्यांनी पहिली त्याची सिरियल पाहिली किंवा त्याच्यानंतर ते रोज डेली 8:30-9 वाजता सिरियल बघायला यायचे, म्हणजे डेली शो बघायचे ते. आणि त्याचे जर वर्क कमिटमेंट असेल ना, तरी पण ते पूर्ण शूट कंप्लीट करून ते जाऊन सिरियल बघायचेच. आणि ते त्याच्यानंतर त्यांची फर्स्ट जी भेट झालेली होती ना, अशोक सराफ होते त्यांची एक म्युझिक लॉन्चमध्ये ना, त्यांचं जे कॉमन फ्रेंड होतं, जो सायलीचा पण फ्रेंड होता ना, तर त्याला त्यांनी सांगितलं होतं की जी तुझी सायली फ्रेंड आहे तिला घेऊन ये. त्याच्यानंतर त्यावेळेस त्यांची पहिली भेट झाली आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तिनं प्रश्न केला की मी तुम्हाला काय म्हणू, त्याच्यानंतर अशोक सराफांनी स्वतःहून सांगितले की तू मला पप्पा म्हण, कारण ती तिच्या बाबांना बाबा म्हणायची, त्यामुळे त्यांनी सांगितले की तू मला पप्पा म्हण आणि अशी त्यांची भेट झाली. त्याच्यानंतर निवेदिता सराफ आणि त्यांचं नातं इतकं सुंदर आहे ना. आणि काही वर्षांपूर्वीच तिचे बाबा गेले आणि बाबा गेल्या ती तिच्या बाबांच्या खूप जास्त क्लोज होती आणि बाबा गेल्यानंतर ते तिला इतकं दुःख कोणाचीच म्हणजे कोणच असं कोणाची बाबाची जागा घेऊ शकणार नाही, पण एक जी पोकळी होती ना ती मे बी अशोक सराफांनी भरून काढली. देवाला माहीतच होतं किंवा एक आपली डेस्टनी असतात, कर्म असतं ना की बाबा हिचे बाबा हिच्या लाईफमधून जाणार आहेत आणि ते त्यांनी बरोबर ते नातं एक जॉईन केलं ना. त्या नात्यासाठी ना कोणतं तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे की बाबा हे तू ह्या धर्माचा ह्या जातीचा, त्यामुळे तुझं माझं रिलेशन होणार नाही, असं बिलकुल पण गरज नव्हती त्या नात्याला. आणि इतक्या सुंदर पद्धतीने ते नातं झालं आणि अशा प्रकारे जी सायली संजीव होती ना ती अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांची मुलगी झाली आणि त्यांनी खूप जास्त तिला प्रेम केलेलं आहे. त्याच्यानंतर एका इंटरव्ह्यूमध्ये ज्या निवेदिता सराफ आहेत त्यांनी सांगितलं की जे अशोक सराफ आहेत त्यांना ना स्वतःच्या मुलाचा पण नंबर किंवा तो काय एज्युकेशन करतो, तो कोणत्या ट्रिपवरती जातो, त्याचा नंबर पाठ नाही, त्याच्या बड्डेचं काय माहीत नसतं. पण सायलीच्या बाबतीत असं नाही, सायलीचं त्यांना सगळं माहीत आहे. ती कोणत्या इंटरव्ह्यूमध्ये काय बोलते, तिचा नंबर म्हणजे तिचा मोबाईल नंबर त्यांचा तोंड पाठ आहे किंवा तिचा बड्डे किंवा ती कुठे कोणतं कसं एज्युकेशन घेते, सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत. आणि हेच तर प्रेम असतं की एका मुलीमधलं आणि एका बापामधलं हेच प्रेम असतं आणि खूप सुंदर असं त्यांचं नातं आहे. तर अशा प्रकारे ती त्यांची मुलगी बनली आणि त्याच्यानंतर त्यांनी तिला पैठणी साडी गिफ्ट केलेली. तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की त्यांनी स्वतः म्हणजे इतकं प्रेमाने त्यांनी गिफ्ट केलेली ती साडी होती आणि ती स्वतः घालून आलेली पण होती साडी. तर ह्यांचं नातं हे खूप सुंदर असं आहे आणि सगळ्यांचं नातं असंच असायला पाहिजे इतक्या सुंदररित्या. त्यामुळे जरी ती ब्लड लाईननुसार त्यांची मुलगी नसेल ना, तरी पण एक असं न बोलता झालेलं नातं आहे जे म्हणजे कित्येक लोक असतात की जे मोठे सेलिब्रिटी असतात त्यांच्यामध्ये इतका इगो असतो की ते बारके जे ज्युनियर सेलिब्रिटी असतात ना त्यांना इतकं वेगळ्या दर्जाची वागणूक देतात. तरीही अशोक सराफांनी इतक्या चांगल्या प्रकारे तिला स्वतःहून मॅसेज करून बोलवणं, इतकं तिला मुलगी मानणं, ह्या सगळ्या गोष्टी ना करण्यासाठी खूप चांगलं मन लागतं. आणि मराठीतली लोकं ज्या प्रकारे प्रेम व्यक्त करण्याची त्यांची पद्धत आहे ना खूप सुंदर आहे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये ह्या गोष्टी शिकवल्या जातात की कसं एक पाहुणचार करायचं, हे तर आपल्या कल्चरमध्ये आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसाच्या बिहेवियरमध्ये ही गोष्ट ठासून भरलेलीच आहे की आपण पाहुणचार कसा करतो आणि एखाद्याला जीव अनोळखी असलं तरी जीव कसा लावायचा ना, हे आपल्या प्रत्येक मराठी माणसामध्ये ते गुण आहेतच. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि सायली संजीव जी आहे ना तिची एक नवीन सिरियल येत आहे स्टार प्रवाहावरती, जी आता हिरो आहे आपला शशांक म्हणजेच चेतन. तुम्ही अप्पू आणि शशांक ठिपक्यांची रांगोळी बघितली असेल, त्यातला हिरो म्हणजे चैतन, तो आणि सायली संजीव यांची स्टार प्रवाहावरती एक नवीन सिरियल येत आहे. तर ती सिरियल बघायला विसरू नका. तुम्ही पण एक्सायटेड असाल, एक नवीन जोडी येत आहे, तर खूप सुंदर अशी जोडी आहे. तर तिची सायलीची ॲक्टिंग ना इतकी नॅचरल वाटते, इतक्या चांगल्या प्रकारे ती ॲक्टिंग करते ना, तर ही सिरियल तर हिट होणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अशा चांगल्या व्हिडिओंसाठी.